ठाणे येथील आदिवासी समाजाच्या वतीने 9 ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा. ठाणे येथील आदिवासी श्रमिक संघर्ष संघटना व ठाणे परिसरातील गावपाड्यात राहणाऱ्या आदिवासींच्या वतीने ठाणे शहरात भव्य मोटारसायकल रॅली शोभायात्रेचे आयोजन संघटनेचे संस्थापक अध्यक्ष हंसराज खेवरा यांच्या मार्गदर्शनात व नेतृत्वात करण्यात आले. या समाजातील समस्त स्थानिक आदिवासी भूमिपुत्र, महिला, पुरुष मंडळी मोठ्या संख्येने आपल्या पारंपरिक पोशाख परिधान करून मोठ्या उत्साहात सहभागी झाले होते. समाज बांधवांनी मोठ्या उत्साहात आज जागतिक आदिवासी दिवस साजरा केला. याप्रसंगी उपस्थित समाज बांधवांनी क्रांतीसूर्य वीर बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. आमची संस्कृती आमचा अभिमान, मी आदिवासी माझा स्वाभिमान अशी परंपरा असलेल्या आदिवासी समाजाची कला साता समुद्रापार पोहोचली आहे. जागतिक आदिवासी दिनाचे औचित्य साधून आदिवासी समाज बांधवांच्या जीवनपद्धती, चालीरीती, रूढी परंपरा, वादन, गीते, कला यांचे आयोजन करण्यात आले होते. या तरुण तरुणींनी, विद्यार्थ्यांनी नृत्य करून सर्वांचे लक्ष वेधून घेतले होते. याप्रसंगी मान्यवरांनी आदिवासी लोकांच्या हक्कांसाठी आवाज उठवण्यासाठी व त्यांच्या विकासाला चालना देण्यासाठी आज एक महत्त्वाचा दिवस आहे. आदिवासी समाजाच्या हक्कांबद्दल जागरूकता निर्माण करून त्यांच्या विकासात्मक पावले उचलणार असे आदिवासी श्रमिक संघर्ष संघटना ठाणे अध्यक्ष हंसराज खेवरा यांनी सांगितले. या जागतिक आदिवासी दिनानिमित्त पदाधिकारी अमृत सुरकर, सचिव तुकाराम वरठा, हेमंत जाधव, निलेश महाले, शिवाजी घामोडे, अनिल पालवी, हरी पागेरा, रमेश डोळे, हरेश्वर गोवारी, जितू भोये, अंजली काकरे, संचिता पांगी, भारती गावित, रोशन वाघ, सुनील भुतकडे, अंजली हावरे आदी कार्यकर्त्यांनी सहभागी होऊन कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजक अध्यक्ष हेमंत जाधव यांनी विशेष परिश्रम व सहकार्य केले.
आदिवासी जागतिक दिनाच्या निमित्ताने आम्ही दरवर्षी इथे 9 ऑगस्ट जागतिक दिवस हा साजरा करतो आणि हा साजरा करण्यासाठी आम्ही एक महिना आमची सर्व मंडळी आदिवासी श्रमिक संघर्षाची टीम जी आहे ती कामाला लागते आणि सर्व प्रोसिजर आम्ही ज्या असो लोकांची मिटिंग घेणे, लोकांना जमवणे आणि लोकांना समजून सांगणे, तसेच तारपाधारी जे आमचे आहेत तिथले ठाण्यातले सर्व त्यांना बोलवून त्यांना सूचना करून, तसेच मोटरसायकल असतील, रिक्षा असतील, प्रत्येक गाडीवाल्यांना सूचना देऊन आम्ही 9 ऑगस्टची रॅली ही पोस्ट माता भांदरपाडा इथनं आम्ही चालू करतो. ती संपूर्ण ठाण्यात फिरते आमची आणि 1 ते 1:30 वाजेपर्यंत कलेक्टर ऑफिसला ही रॅली येते आणि इथे आम्ही तारपाधारी अर्धा फुटाचं आमचं हे आहे, देव आहे, त्याला आम्ही पूजन करतो आणि तसेच चौकात राघोजी भांगरे चौक आहे, तिथे पूजन करून आम्ही पुढे वागले एरियात जातो.